ते या तो त्यांना फाशी की सजा होणार आहे किंवा उम्रकैद होणार आहे, जन्मठेप होणार आहे. त्याच्यामध्ये शंभर टक्के होऊ शकता की धनंजय मुंडेंनी शायद एन्काउंटरसाठी ऑफर दिली हो असेल. होऊ शकते, क्योंकि Walmik Karad जे आहे ते धनंजय मुंडेच्या खूप जवळचा आहे आणि खूप दिवसापासून, मतलब दिवसापासून नाही किंवा खूप वर्षापासून ते मुंडे घराण्यामध्ये आहे आणि धनंजय मुंडेचे साथ आहे. त्यांचे सगळे कार काले कारनाम्याचा कोरा चिठ्ठा त्यांच्याकडे आहे आणि आज तो अडकलेला आहे. तो बहुतेक या तो त्यांना फाशी की सजा होणार आहे किंवा उम्रकैद होणार आहे, जन्मठेप होणार आहे. त्याच्यामध्ये शंभर टक्के होऊ शकता की धनंजय मुंडेंनी शायद एन्काउंटरसाठी ऑफर दिली हो असेल.
नाही, पण कासले जे आहे, आता हा जो दावा केला जातो त्यात कितपत तथ्य असावं?
नाही, तो ज्या दावा करतोय ते त्यांच्या ट्रान्सफर या विभागाकडून त्या विभा विभागामध्ये ट्रान्सफर करण्यामध्ये किती वेळ लागते. आणि तुम्ही बघू शकता की जे पोलीस अधिकारी जे आहे, पूर्ण महाराष्ट्राची मी बोलते, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पोलीस अधिकाऱ्यांवरतीही जोर जबरदस्ती करो, दबाव टाकून हे सगळे काले कारनामे चालू आहे. जनताचे पैसेचा गैरवापर चालू आहे. एक एक मंत्र्यांच्या पंचेचाळीस पचास हजार कोटीचा बजेट असतो, तरी पण गोरगरीब लोकांना न्याय मिळत नाही. तर हे सगळे पैसा जे आहे मंत्री संत्रींच्या, हे असंच कामामध्ये जात आहे. पाच कोटीची ऑफर, दहा कोटीची ऑफर, वीस कोटीची ऑफर, हे सगळं बघितलेलं आहे घरामध्ये. मी स्वतः एक मंत्रीची बायको आहे आणि जास्त नाही, आता तीन वर्ष झाले आमच्या हे भांडण झालेलं आहे. नाही तो सगळं हेही बघितलेलं आहे आजपर्यंत. तो होऊ शकते शंभर टक्के.
कासलेचा विश्वास कसा ठेवायचा नाही?
त्यांची बघा आज त्या तो त्याच्यावरती तो तुम्ही खूप विश्वास ठेवू शकता, क्योंकि मद्यपान करल्यानंतरही व्यक्ती खरं बोलताय, नहीं तो खोटे खोटे मध्ये ही चलता है सब. और आज जैसा कि मैं देवेंद्र फडणवीस साहब को, गृह मंत्री साहब को मैं निवेदन करती हूँ, मी निवेदन करते की आज त्यांना तुम्ही त्यांची जे पोझिशन होती त्यांची नोकरीवरती तुम्ही परत घ्या. आज त्यांच्या डोक्या फिरलाय, त्याच्यासाठी हे इतके काले कारनामे लोकांचे बाहेर काढताय ना. आणि हे करण्यामध्ये पण खूप जीव लागताय. आणि आज जरी और कोणी पोलीस ऑफिसर होता है तो आपण बघितलेला आहे, खूप पोलीस ऑफिसर लोकांनी आज आत्महत्या केलेली आहे. खूप पोलीस लोक, ऑफिसर लोक जे मेंटली डिस्टर्ब झालेले आहे. मी सगळं बघते. तो आज हे सगळी गोष्टी न करता त्यांनी खूप अच्छा पाव उचललेला आहे की सगळ्यांची पोल खोलण्याचा जे आज प्रयत्न करत आहे, तो हे खूप मला तो खूप चांगला वाटतं.
या संदर्भात देवेंद्र.